Raigad जिल्ह्यात भात पिकाच्या लावणीला सुरुवात झालेली आहे. सध्या पावसाची उघडीप सुरू असल्यानं लावणीसाठी पोषक वातावरण निर्माण झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांची लावणीची लगबग सुरू आहे. भात पिकाच्या लावणीसाठीचं पोषक वातावरण सध्या Raigad जिल्ह्यात आहे. रायगडमध्ये हा जो हंगाम असतो तो भात पिकासाठीचा महत्त्वाचा म्हणून हंगाम ओळखला जातो आणि म्हणूनच आता पोषक वातावरण असल्यानं सध्या शेतकऱ्यांची भात पिकासाठी म्हणून लावणीची लगबग सुरू आहे. तर या भात पिकाच्या लावणीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
Raigad जिल्ह्यात सर्वदूर चांगला पाऊस झाल्याने आता भात लावणीच्या कामाला वेग आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतोय शेतकऱ्यांची भात लावणीची लगबग सुरू आहे. खरं तर जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस वेळेवर सुरू झाला होता, मात्र मधल्या काळात पावसाने उघडीप घेतल्याने भात रोपांची जी उगवण आहे ती फारशी झाली नव्हती. मात्र नंतर पावसाने चांगला जोर धरला आणि आता भातांच्या रोपांची वाढ जी आहे ती मोठ्या प्रमाणात झाली आणि आता शेतात चांगलं पाणी झाल्याने शेतकऱ्यांनी आता भात लागवडीला सुरुवात केलेली आहे. Raigad जिल्ह्यात यंदा साधारण 98,000 हेक्टर क्षेत्रावरती भात लागवडीचं उद्दिष्ट जे आहे ते कृषी विभागाने ठेवलेलं आहे आणि साधारण या मोसमामध्ये जुलै महिन्याच्या अखेरीस भात लागवडीची कामं पूर्ण होतील असा अंदाज व्यक्त होतोय. प्रफुल्ल पवार, zee 24 taas, Raigad.